नमस्कार मैत्रिणींनो, मी Sakhi ladies tailor, Sakhi ladies tailor या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण शिकणार आहोत सुंदर अशी बाही डिझाईन, जी अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेवर मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
बघा, पूर्ण उंची घेतली आपण साडेनऊ इंच, घडी घेतली आहे साडेसात इंचाची, कॅपाईट घ्यायची आपल्याला तीन इंच, जी सुट्टे पदर आहे त्या बाजूने आपल्याला कॅपाईट घ्यायची तीन इंचाची, तिथून मध्ये आपल्याला दोन इंच मोजून घ्यायचं आहे. वरती सुद्धा आपल्याला हे दोन इंच मोजायचं आहे आणि इथे द्यायचं आहे छान असा बाहीचा आकार. बघा, आपल्याला दोघंही आकार लगेच असे देऊन घ्यायचे. खाली आपल्याला मोजायचं आहे दंडघेर, दंडघेर आहे साडेचार इंच, त्याच्यात मिळवायचे आपल्याला सव्वा इंच मार्जिन आणि ही तिरपी रेषासुद्धा आपल्याला आखून घ्यायची. नंतर जे आपण रेषा आता आखल्या तेच आपल्याला घ्यायचे आहे कट करून. बघा, ह्याप्रमाणे आपण दोघंही हे आकारसुद्धा कट करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण इथे आता डिझाईन तयार करायची, तर आपल्याला इथे एक इंच किंवा सव्वा इंच असं तुमच्या आवडीप्रमाणे असं मोजून घ्यायचं आहे. इथे द्यायचा असा आकार बघा ह्याप्रमाणे, आणि नंतर जो आकार दिला तिथून चार इंच वरती मोजायचं, तिथून सेंटर घ्यायचा दोन इंच, तिथून पुढे एक इंच असं मोजायचं आणि इथे सुद्धा आपल्याला असा गोल असा आकार द्यायचा आहे. आता जो आपण आकार दिला तोच आपल्याला घ्यायचा आहे कट करून. बघा, याप्रमाणे आपण आकार कट केला. नंतर घ्यायचं आपल्याला पीस, पीस ओपन करून ठेवायचा, त्याच्यावरती अस्तरसुद्धा हे ओपन करून ठेवायचं आहे आणि खालची जी साईड आहे ती सगळी आपल्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची. ओपन करून ठेवल्यानंतर इथे पिना लावून घ्यायची आहे. पिना लावल्याने काय होईल, कपडा इकडे तिकडे सरकणार नाही आणि परफेक्ट अशी आपल्याला शिलाई मारता येईल. तर इथे घ्यायची आपल्याला शिलाई मारून, अगदी व्यवस्थित अशी शिलाई मारायची. बघा, जसा आकार आपण कट केलेला आहे त्याच आकारामध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आपली शिलाई मारून झाली तर आपल्याला आता हे काय करायचं, खालचा जो कपडा दिसतोय ना तो सगळा कट करून घ्यायचा आहे. हा कपडा कट केल्यानंतर आपल्याला पूर्ण असे छोटे छोटे इथे कट मारायचे, म्हणजे आपलं अस्तर जे आहे ते वळवायला सोपं जाईल, शिलाईला धक्का लागणार नाही याची काळजी घ्यायची. आणि नंतर हे छोटे छोटे कट मारून घ्यायचे. नंतर आपल्याला हे अस्तर असं मध्ये फोल्ड करायचं आहे आणि हे टोकं जे आहे ते कशाचे तरी साहाय्याने अगदी व्यवस्थित असे बाहेर काढायचे. बघा, ह्याप्रमाणे आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. आता आपल्याला इथे द्यायची दापटीप. खालच्या साईडने आपण पहिले दापटीप द्यायला सुरू करणार आहे. तर पूर्ण हे डिझाईनच्या कडेकडेने आपल्याला अशी दापटीप देत यायचं आहे आणि दापटीप देऊन झाल्यानंतर पूर्ण अस्तर आपल्याला सगळीकडनं जॉईंट करून घ्यायचं आहे.
बघा हे सगळं आपण जॉईंट करून घेणार आहे. उरलेला जो एक्स्ट्राचा कपडा दिसतोय तो सगळा असा कट करून घेणार आहे. बघा ह्याप्रमाणे आता आपल्याला हा खालचा जो भाग आहे तो आपल्याला इथे जॉईंट करायचा आहे आणि जर जॉईंट होत नसेल तर अशी छोटीशी पट्टी घ्यायची, तिला अशी तिची एकदम छोटीशी नाजूक पट्टी तयार करायची बघा शिवून, आणि तिथे आपल्याला ती जॉईंट करून घ्यायची. हे दोन्ही जे कोपरे आहे ना ते आपल्याला त्या पट्टीवरती असे जॉईंट करून घ्यायचे अगदी व्यवस्थित ठेवून आणि तिथे मारायची शिलाई. शिलाई मारताना तिथे पॅक शिलाई मारून घ्यायची म्हणजे ते निघणार नाही. बघा ह्याप्रमाणे आपण तिथे शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर आपण दुसरा कपडा घेतला, अडीच इंच अशी रुंदीची पट्टी घेतली आणि ती घेतली लांब, तिला असं डबल फोल्ड करायचं आणि शिलाई मारून घ्यायची. बघा आता ही शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला ही सुई दोऱ्याच्या साहाय्याने तिला पलटी करून घ्यायचं आहे. बघा ही पल पट्टी पलटी झाली की आपल्याला ज्या बाजूने शिलाई मारलेली त्या बाजूने अशी व्यवस्थित पकडून तिथे फ्रिल तयार करायची आणि जी पट्टी तुम्हाला जर हाताने नीट नसेल करता येत तर त्याच्यावर तुम्ही इस्त्री करून घ्यायची आणि मग ती फ्रिल तयार करायची म्हणजे छान येईल. बघा याप्रमाणे आपली फ्रिल तयार झाली. आता ती आपल्याला इथे खाली अशी बाहीला जॉईंट करून घ्यायची. अगदी सुंदर अशी आपली बाहीची डिझाईन तयार होणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा आपली फ्रिल लावून झाली. त्याच्यानंतर आपण आणखी एक कपड्याचा तुकडा घेतलेला आहे. साधारण साडेचार ते पाच इंच तुकडा असा रुंदीचा घ्यायचा आहे. त्याला डबल फोल्ड करायचं, शिलाई मारायची आणि तिला पण असं सरळ करून घ्यायचं आहे. नंतर सुई दोरा घ्यायचा घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने आपल्याला इथे सेंटरला असे दोन तीन टाके घालून घ्यायचे. त्याचं करायचं आपल्याला ते बटरफ्लाय तयार. बघा ह्याप्रमाणे अगदी छान असं. आणि त्याला लावायचं आपण शोचं बटन. तुम्ही गोल्डन बटन गोल्डन मनी जरी लावले मोठा तरी चालेल. तर इथे आपण शोचं बटन लावतोय बघा, म्हणजे ते आणखी सुंदर असं दिसेल.
पॅक करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. आणि इथे आपल्याला आता त्या डिझाईनला असं सेंटरला ठेवून आणि शिलाई मारून घ्यायची. डायरेक्ट शिलाई मारता येत नसेल तर अशा पिना लावून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला लेस पण लगेच लावून घ्यायची. तशी आपण लेस लावणार आहे बघा. इथून आपण सुरू करणार आहे तशी क्रॉसमध्ये आपल्याला लेस लावायची. जसं आपण आकार दिलेला आहे त्याच आकारामध्ये आपण लेस लावणार आहे आणि नंतर बघणार आहे आपण बाहीचा फायनल लुक. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघू शकता आपली सुंदर अशी बाही डिझाईन तयार झाली अगदी कमी वेळात आणि अगदी सुंदर अशी ही बाही डिझाईन खास बनवली आहे तुमच्यासाठी.
कशी वाटली आजची बाही डिझाईन? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले बाहीला डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असे छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.